कार्यक्रमात शिक्षक आनंदाने नाचत होते. नाचत असताना अचानक ते जमिनीवर पडले आणि पुन्हा उठलेच नाहीत. शिक्षक खाली पडलेले पाहून लोकांनी लगेचच सुरू असलेला कार्यक्रम थांबवला. जवळपास 10 मिनिट त्यांना CPR देण्यात आला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. आता या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. जयपूरमधील रेनवालच्या भैसालाना गावात ही घटना घडली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. भैसलाना येथील जालबली बालाजी मंदिरात शुक्रवारी रात्री मोठ्या भावाच्या सेवानिवृत्तीनिमित्त भजनाचा कार्यक्रम होता. या निमित्तानं शिक्षक मन्नाराम जाकड हे देखील सकाळी त्यांच्या मूळ गावी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आले होते. शिक्षक मन्नाराम भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले आणि पहिल्या 4-5 भजनावर खूप नाचत होते. रात्री 12च्या सुमारास एक दिन मर जाऊं ला कानुडा द्वारी मुस्कान के मारे हे भजन सुरू झालं. या भजनावर शिक्षक नाचू लागले, पण काही क्षणात ते खाली पडले. मात्र सुरुवातीला लोकांना नेमकं काय झालं हेच कळलं नाही, पण नंतर त्यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.